ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
नगरपंचायतीने टाकलेल्या आरक्षणाबाबत तात्काळ निर्णय घ्या, राजकुमार हिवरकर पाटील. नातेपुते तालुका माळशिरस नगरपंचायत हद्दीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीवर 26 ठिकाणी आरक्षण टाकण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने 110 हरकती नातेपुते नगरपंचायतीकडे आलेले आहेत. हे आरक्षण टाकताना शेतकरी अथवा ग्रामस्थांना कोणतेही प्रकाराने विश्वासात घेतलेले नाही. त्याचबरोबर काही जमीन ह्या एकत्रित कुटुंबाची असल्यामुळे बरीच कुटुंब भूमिहीन होणार आहेत. काही नागरिकांना तर नगरपंचायतीत लावलेला नकाशा व त्यांच्या कलर्स रंगसंगतीमध्ये फरक न कळाल्याने हरकती सुद्धा घेता आले नाहीत. नातेपुते शहरातून बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी 30 मीटरचे रस्ते, काही ठिकाणी 15 मीटरचे रस्ते हे जुन्या ग्रामपंचायत काळात परवानगी घेऊन बांधकाम झाली आहेत. परंतु एवढे मोठे रस्ते राहत्या घरावर जाणार म्हणून नागरिक चिंताग्रस्त आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या महायुतीच्या सरकारमध्ये नातेपुते नगरपंचायतीस भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. एका बाजूला विकास होत असताना काहींना त्याचा थेट लाभ मिळावा असं आरक्षण टाकण्यात आलंय, तर काहींना भूमिहीन करण्याचं षडयंत्र करण्यात आलंय. याबाबतची सुनावणी आपण आपल्या अधिकाऱ्यांसमवेत नगरपंचायतीचे लोकप्रतिनिधी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि नागरिक यांच्या समक्ष व्हावे. नागरिकांना नगरपंचायत झाल्याचा किती फायदा आहे हे समजावून सांगावं, अन्यथा नगरपंचायतपेक्षा ग्रामपंचायत बरी अशी म्हणण्याची वेळ येऊ नये, अशा आशयाचे निवेदन शिवसेनेचे नेते तथा नातेपुते एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त राजकुमार हिवरकर पाटील यांनी कल्याण जाधव साहेब यांच्या संचालक नगर विकास नगर रचनाकार सोलापूर यांच्याकडे दिले. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.